जिथे गाव तिथे आम्ही, gavakadachi Batmi. जिथे गाव तिथे आम्ही, gavakadachi Batmi.
राज्य अधिकाऱ्यांना विनंती करते, यावेळेस टेंडरमध्ये आमचा युनिफॉर्म बदली करून मिळण्यात यावे म्हणून, अन्यथा आज जर आमची मागणी पूर्ण होत नाही तर हे उपोषण पुढे अजून वाढत राहणार आहे. आणि या उपोषणामध्ये काही घटना घडली, फक्त याला जबाबदार कामगार मंत्री साहेब खाडे साहेब, तुम्ही जबाबदार राहणार आहे, लक्षात ठेवा.
धन्यवाद.
तुम्हाला होत नसेल तर तुमची खुर्ची खाली करा, तुमचं पद काढून घ्या, नाही तर आमचं मागणी पूर्ण करा, आम्ही तुम्हाला मान सन्मान देऊ.
आपल्याकडे Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून
एवढं बोलून थांबवतीये.
विविध प्रतिनिधी आलेले आहेत.
जय हिंद, जय Maharashtra.
या Maharashtra शासनाच्या
अरे अशा सरकारचं करायचं काय? अशा आमचे दैवत गेल्या 2018 वर्षापासून या सुरक्षा रक्षकांसाठी अत्यंत तळमळीने लढत आहे आणि खरं खोटं दैवत म्हणावं लागेल.
लक्झरी बसेस घसरगुंडी आहे आणि त्यासाठी Maharashtra आणि मोदी अदानी सरकार असं वाटतं की हे कुठेतरी दुर्बीण घेऊन बसलंय की कुठे कुठे जनतेची लूट करता येईल.
आज एक महिला असून संपूर्ण Maharashtra राज्यातील सुरक्षा रक्षकांसाठी जीवाची बाजी लावून संघर्ष करीत आहे.
कोळसा विकला, पाणी विकलं, विमान विकली. मग आता Maharashtra ची मोठी कंपनी, जिथे राज्याचं जवळजवळ 70-80% बजेट फक्त त्या एका कंपनीचं असतं,
हे सरकार येतंय जातंय, ते सरकार येतंय जातंय, परंतु आमच्या पदरामध्ये फक्त निराशाच. आणि आतापर्यंत न्याय संघटनेने
महावितरण, या कंपनीला सुद्धा आता देशोधडीला लावण्याचं काम चाललंय.
कमीत कमी 100हून अधिक निवेदनं कामगार मंत्र्यांना दिली असेल, कामगार आयुक्तांना दिली असेल, कामगार सचिवांना दिलेले असेल, परंतु आमच्या निवेदनांना यांनी फक्त केराचे टोपले दाखवले.
आणि याच्यासोबतच Maharashtra तला सर्व रोजगार हा गुजरातमध्ये पळवण्याचं काम या Maharashtra सरकारच्या माध्यमातून केलं जात आहे. याचा निषेध करण्यासाठी आज आपण सगळे जमलेलो आहे.
तात्पुरत्या स्वरूपामध्ये बैठक लावायची आणि त्या बैठकीमध्ये गोड बंगाल करायचा आणि सुरक्षा रक्षकांना फेटाळून लावायचे.
मी आता विनंती करतो की याच्याचे युवा अध्यक्ष महेशजी गोंदकर यांनी थोडं मार्गदर्शन करावं.
या सरकारने आतापर्यंत कोणतंही सरकार आलं त्यांनी फक्त फेटाळून लावण्याचंच काम केलेलं आहे आणि फक्त दाखवायचं की आम्ही तुमच्यासाठी काहीतरी करतोय. हे सध्याचे कामगार मंत्री म्हणतायत का मला काहीतरी सुरक्षा रक्षकांसाठी करायचंय. अहो कामगार मंत्री साहेब, तुम्हाला विनंती आहे, खरंच जर तुम्हाला सुरक्षा रक्षकांचं भलं करायचं असेल तर या सुरक्षा रक्षकांची वर्दी चेंज करा आणि तीही तुमच्याच्याने होत नसेल तर तुम्हाला त्या खुर्चीवर बसण्याचा अधिकारच नाही आहे.
आज या ठिकाणी संपूर्ण Maharashtra भरातून आम आदमी पार्टी आणि या स्मार्ट प्रीपेड मीटरच्या विरोधामध्ये जी काही सर्वसामान्य जनतेमध्ये असणारा रोष आहे, तो रोष व्यक्त करण्यासाठी आज आपण या ठिकाणी सर्वजण जमलेला आहात.
आमच्या ताईंनी गेल्या वेळेस जे उपोषण केलं त्यामध्ये बैठक लागल्या गेली, त्यावेळेस हसन मुश्रीफ साहेब होते आणि त्यांनी सांगितलं का एक 3-4 कपड्यांचे शेड तुम्ही द्या, त्या शेडमध्ये तुमचा कपडा जो पास होईल तर तो कपडा तुम्हाला हे करण्यात येईल.
मित्रांनो, आजपर्यंत
तर त्यावेळेस माननीय कामगार मंत्र्यांना Maharashtra राज्य न्याय संघटनेच्या वतीने हा कपडा देण्यात आला होता आणि हा कपडा हा संपूर्ण प्रयोगशाळेमध्ये पाठवण्यात आला.
Maharashtra ने भारत देशापैकी सर्वात जास्त महागडी वीज वापरलेली आहे आणि आपण ही महागडी वीज वापरत असताना त्यामध्ये अजून एक भर म्हणून या राज्याचे ऊर्जा मंत्री, या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा जो प्रीपेड मीटरचा घाट घातलेला आहे, या घाटाबद्दल आज आपण या ठिकाणी निषेध व्यक्त करतोय.
हा कपडा पास होऊन आलेला आहे. त्याचा हा प्रयोगशाळा रिपोर्ट, हा प्रयोगशाळा रिपोर्ट पास होऊन आलेला आहे. खाली नमूद केलेलं आहे Maharashtra राज्य न्याय संघटनेच्या वतीने दिलेला आहे. मग का दिरंगाई होती?
एक सर्वसामान्य घरातला जर विचार केला तर त्या सर्वसामान्य घरामध्ये एक 12,000 रुपयाचा मीटर, जुना मीटर काढून एक नवा मीटर या ठिकाणी बसवला जाणार असं सरकार आपल्याला सांगतंय.
ह्याच्यामध्ये आम्ही काय याच्यामध्ये पाप केलेले आहे? बरं, शासनाकडून आम्ही दीड दमडी सुद्धा मागत नाही. आमच्याच घामाच्या पैशातून आम्ही आमच्यासाठी एक